बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
महारवतनी जमिनीवर, इनामी जमिनीवर, गायरान जमिनी धनदांडके लाटणारे गुन्हे दाखल, धनदांडक्यावर गुन्हे दाखल, लबाड लागले लोकांवर गुन्हे दाखल.
भीमशक्ती संघटनेच्या वतीने महार वतन, इनामी जमिनी व गायरान जमिनी संदर्भात निवेदन देण्यात आले. या माध्यमातून अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या हक्काच्या जमिनीवर झालेल्या बेकायदेशीर कब्जाबाबत तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनात छत्रपती शिवाजी महाराज व शाहू महाराजांच्या काळात अनुसूचित जातीच्या लोकांना दिलेल्या जमिनी पुढे अन्य लोकांनी बळकावल्याचे नमूद करत त्या जमिनी पुन्हा मूळ हक्कदारांना परत मिळाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आले असून वर्ग दोनच्या जमिनी एस सी आणि एस टी आदिवासी या लोकांना आमिष दाखवून व दडपशाही करून एजंटद्वारे खरेदी केल्या जातात, त्या आपण थांबवाव्यात, अशी काही खरेदी आल्यास आम्हाला सांगाव्या असे निवेदन दुय्यम निबंधक गायकवाड मॅडम यांना देण्यात आले आहे.
आज आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन दिलं. ते निवेदन असं आहे की ज्या महारवतनी जमिनी तसेच इनामी जमिनी व गायरान जमिनी या काही मागील वर्षापूर्वी असेल काही धनधान्यांनी लाटण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न हा त्या प्रयत्न कारवाई झाली पाहिजे. कारण अलीकडच्या काळात तुम्ही बघितलं असेल, मागच्या काळामध्ये म्हणजे पूर्वांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील व ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये ज्या सैन्य जे सैन्य असेल व ज्या ब्रिटिश सरकारच्या मध्ये जे कामाला लोक असतील, शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांच्याकडे ज्या लोकांनी काम केलं त्यांना त्या जमिनी दिल्या होत्या इनामी म्हणून, महारवतनी म्हणून, त्या जमिनी काही लाटण्याचं काम या मागील काळामध्ये झालेलं आहे आणि त्या जमिनी आम्हाला परत मिळावा यासाठी निवेदन आम्ही आज दिलेलं आहे. कारण तुम्ही आताच बघितलं असेल का आजची ताजी घटना आहे पुण्याची, का या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांनी पुणे येथे महारत्नाची जमीन ही त्या तिची किंमत आता सध्या बघितलं तर अठराशे कोटी रुपये किंमत आहे आणि ती आता ती ती तीनशे कोटी रुपयाला खरेदी करायचा प्रकार हा चालू होता. त्या प्रकारामध्ये तहसीलदार निबंधक हे सुद्धा सस्पेंड झालेले आणि त्यांच्यावर कारवाई झालेली आणि तो व्यवहार म्हणजे सर्व चळवळीतल्या लोकांनी आणि महार लोकांनी जो आवाज उठवला त्याच्यामुळे तो व्यवहार रद्द झालेला आहे. म्हणून आज आम्ही प्रांताधिकारी साहेबाला विनंती करायला आलो, असं निवेदन द्यायला आलो का आतापर्यंत ज्या या श्रीरामपूर तालुक्यामध्ये जे महार वतनीच्या जमिनी व इनामी जमिनी व गायरान जमिनी घेण्याचा प्रकार हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्या जमिनी आम्हाला सर्व मागासवर्गीय जेवढे समाज असेल त्यांना त्या जमिनी परत मिळावा अशी आमची आम्ही तुमच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये जर अशा कोणी जमिनी परत लाटण्याचा आणि प्रयत्न जर केला आणि हडपण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर आपण योग्य कारवाई करावी आणि आम्ही या मागणीसाठी तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा आम्ही छेडणार आहोत. तरी आम्ही आमची तुम्ही शासनाकडे आमचा पाठपुरावा करून आम्हाला लवकरात लवकर या जमिनीबद्दल न्याय द्यावा अशी आपल्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. याबद्दल आपल्या चॅनलद्वारे आम्ही सांगू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महारवतनी व गायरान जमिनी तसं इनामी जमिनी आम्हाला परत मिळायलाच पाहिजे.
विजय. मिळालंच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महारवतनी जमिनी व इनामी जमिनी व गायरान जमिनी धनदाटके लाटणारे गुन्हे दाखल, धनदाटके गुन्हे दाखल, लबाड लागणारे लोकांवर गुन्हे दाखल. बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब बाबासाहेब.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, Aavaj Janatecha. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.